नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो 5 मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता: महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, MIDC, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू 7588601485 व 9834164027. कांदिवली पूर्वमध्ये जय तुळजाभवानी मंदिर ट्रस्टला नवरात्र उत्सव आरती साहित्य लोकार्पण सोहळा संपन्न. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता जय तुळजाभवानी मंदिर, जय तुळजाभवानी चाळ, वडारपाडा रोड नंबर 2, हनुमान नगर, कांदिवली पूर्व या ठिकाणी कांदिवली पूर्वचे आमदार अतुल भातखळकर यांनी गोंधळी समाज प्रबोधन मंडळास सांस्कृतिक कार्यक्रमांचे साहित्य देऊन पारंपरिक कलेला प्रोत्साहन दिलं. गेल्या अनेक वर्षापासून जय तुळजाभवानी मंदिरात विशेष करून नवरात्र उत्सवात देवीची आरती करण्यासाठी विविध साहित्यांची आवश्यकता लक्षात घेऊन तेथील जय तुळजाभवानी मंदिर ट्रस्टला कांदिवली पूर्वचे आमदार अतुल भातखळकर यांनी गोंधळी समाज प्रबोधन मंडळाच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे साहित्य देऊन त्यांच्या पारंपरिक कलेला प्रोत्साहन दिलं. याबाबत जय तुळजाभवानी मंदिर ट्रस्टने आमदार अतुल भातखळकर यांचे आभार मानले. तसेच यावेळी गोंधळी समाज प्रबोधन मंडळाचे अध्यक्ष मारुती साळुंके शाल, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी अखिल भारतीय गोंधळी समाजाचे अध्यक्ष गिरीधर साळुंके यांनी सांगितलं की, आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात प्रत्येक तालुका, जिल्हा या ठिकाणी गोंधळी समाज भवन उभे करण्यासाठी संपर्क सुरू केला आहे. याप्रसंगी सुधीर शिंदे, विजय वाडेकर, जनक साळुंके, कलाकार फुलचंद वाडेकर, नागेंद्र काळे, सुधाकर गरडकर, दीपक साळुंके, मधुकर गरडकर, दिगंबर वाडेकर, सुग्रीव शिंदे, अशोक वाडेकर, हरिबा किंडे आदी उपस्थित होते.
हनुमाननगरमध्ये गोंधळी समाज जे ठरवणार तेच होणार. माझा आज मंदिरामध्ये एवढं चांगल्या पद्धतीने, आपुलकीने, पारंपरिक पद्धतीने आपण माझं स्वागत केलं, याच्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर आई भवानीची आरती आज माझ्या हातून झाली, त्या आपल्या सगळ्यांमुळे मला आई भवानीचा आशीर्वाद प्राप्त झाला, याच्याबद्दलही आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.
मुंबई प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.